नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओच्या थंबनेलवरून, फोटोवरून तुम्हाला समजलंच असेल की आज मी तुम्हाला मोत्याचे मोगऱ्याची फुलं शिकवणार आहे. तर ही मोगऱ्याची फुलं, ह्या मोगऱ्याच्या फुलांचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला होता. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी तो बघितलेला असेल किंवा ज्यांनी बघितला नसेल तर ते बघू शकता, किंवा आज तशीही मी फुलं शिकवणार आहे. ही मोत्याची मोगऱ्याची फुलं येणाऱ्या घटस्थापनेला घटाभोवती किंवा देवीपुढे अर्पण करण्यासाठी ही खूप सुंदर अशी फुलं आपण आज शिकणार आहोत. दसऱ्याला सुद्धा सरस्वती मातेसमोर, सरस्वती देवीसमोर आपण ही अर्पण करू शकतो, याचं डेकोरेशन करू शकतो. घरात काही पूजा असेल किंवा आता गणपतीचा उत्सव झाला, अशा प्रत्येक ठिकाणी ही फुलं आपण आपल्याला हवी तशी सजवू शकतो. ओके, तर अशी सुंदर फुलं आज आपण शिकणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत मोती कलरचे आणि पोपटी कलरचे मणी 5 नंबरचे, दोन्ही पण 5 नंबरचेच मणी आहेत. 40 नंबरचा तंगूस धागा, सुई आहे आणि धागा कट करण्यासाठी कैची. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला तर वाटतं प्रत्येकालाच आवडेल हा खूप सुंदर असा व्हिडिओ. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Gaurihar Creation या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईबही नक्की करा. तर आपण सुरुवात करूया मोगऱ्याची फुलं कशी करायची त्याला. तर सुरुवातीला धाग्यामध्ये 5 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि हा जो शेवटचा मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. हे मोगऱ्याचं फूल तुम्ही 4 नंबरच्या मण्यांमध्ये देखील करू शकता. जर तुम्ही 4 नंबरचे मणी घेतलेत तर 4 नंबरच्या मण्यांसाठी 6 नंबरची सुई घ्या आणि 30 नंबरचा तंगूस धागा घ्या. नाहीतर मग 40 नंबरचा घेतलात आणि 7 नंबरची सुई घेतली तर मणी तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे सुई ही 6 नंबरची घ्या आणि 6 किंवा 5ची घ्या आणि धागा 30 नंबरचा. ओके, तर आता हे 5 मण्यांचं सर्कल केलं आहे, एकाच मणीतून धागा बाहेर काढलेला आहे, पुढच्या 4 मण्यांमधून काढायचा नाही आहे. ओके, तर आता इथे परत धाग्यामध्ये 4 3 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. सुरुवातीला 5 मणी ओवून सर्कल केलं, त्यानंतर आता 3 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. पहिला मणी सोडून द्यायचा आहे, दुसऱ्या मणीतून आणि धागा निघालेल्या मणीतून सुई बाहेर काढायची.
एकाच मणीतून सुरुवातीला सर्कल केलं कारण प्रत्येक ठिकाणी आपल्याला डबल धागा घ्यायचा आहे, तर तिकडची जागा ही जास्त जाड होऊ नये याकरता सर्कल होण्यासाठी फक्त एकाच मणीतून धागा काढलेला आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. आता धाग्यामध्ये 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 3 3 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. परत पुढच्या एका मोती मणीमधून धागा पुढे सरकवायचा आहे, बाहेर काढून घ्यायचा आणि इथे परत 3 मोती मणी ओवून घ्यायचे, मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि पहिला मणी सोडून द्यायचा आहे. खालच्या 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि जिथून धागा निघालेला आहे त्याच मणीतून धागा परत बाहेर काढायचा आहे. म्हणजे एकूण 3 मण्यांमधून धागा बाहेर काढलेला आहे. ओके, आता इथे परत 2 मोती कलरचे मणी ओवून घ्यायचे. 1 2 3 हे 2 मणी आणि हा धागा निघालेला मणी किंवा ह्या 2 मण्यांतूनच धागा बाहेर काढून घ्यायचा. ह्या 2 मण्यातून धागा बाहेर काढलेला आहे. धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि परत पुढच्या मणीमध्ये धागा सरकवून घ्यायचा आहे, म्हणजेच बाहेर काढायचा आहे. पुढच्या मणीतून धागा बाहेर काढायचा, धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत 3 मणी ओवून घ्यायचे. पहिला मणी सोडून द्यायचा आहे, खालच्या 2 मण्यातून आणि धागा निघालेला मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा. परत धाग्यामध्ये 2 मणी ओवून घ्यायचे आणि 1 2 या 2 मण्यांमधून धागा बाहेर काढायचा. 2 मण्यांमधून धागा बाहेर काढल्यानंतर पुढच्या एका मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे परत सेम करायचं आहे, जसं आपण ह्या पाकळ्या केलेल्या आहेत तसंच ह्या 2 पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता बघा या 5 पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं की ही पाकळी झाल्यानंतर ह्या एका मणीतून धागा इथे बाहेर काढायचा या मणीतून धागा बाहेर काढल्यानंतर धाग्यामध्ये 4 मणी ओवून घ्यायचे. 4 मणी ओवून घेतल्यानंतर ह्याच मणीतून परत धागा बाहेर काढायचा आहे. परत पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा आहे, पुढच्या पाकळीच्या मधल्या मणीतून. आता इथे परत 4 मोती कलरचेच मणी ओवून घ्यायचे. सगळीकडे आपण मोती कलरचेच मणी वापरणार आहोत. तुम्हाला जर पांढऱ्या मण्यांमध्ये करायचं असेल तरी देखील तुम्ही करू शकता. आता इथे धाग्यामध्ये 4 मणी ओवून घेतलेत आणि ह्या एकाच मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. जिथून धागा निघालेला आहे त्याच मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. परत पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा. जे आपलं मधलं सर्कल होतं 5 मण्यांचं त्यावरच सगळं हे काम होतंय पाकळ्यांचं. इथून धागा बाहेर काढल्यानंतर इथे परत 4 मणी ओवून घ्यायचे. 4 मणी ओवून घेतल्यानंतर जिथून धागा निघालेला आहे त्याच मणीतून परत धागा बाहेर काढायचा. आता परत पुढच्या एका मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि 1 2 3 पाकळ्या जशा केलेल्या आहेत तशाच उरलेल्या 2 करून घ्यायच्या. ओके, तर ह्या उरलेल्या 2 करून घेऊया. आता हे बघा, ह्या 5 पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं तर ही पाकळी झाल्यानंतर ह्या 2 जे मणी दिसतात तिथे धागा घेऊन यायचा आहे मध्यभागी आणि इथे एक मणी ओवून घ्यायचा आणि जिथून धागा निघाला आहे कुठल्या मणीतून तर ह्या मणीतून धागा निघालेला आहे. ओके, तर ह्या मणीतून परत न घालता त्याचा हा जो बाजूचा मणी आहे त्यातून धागा घालायचा आहे आणि अशा प्रकारे खेचून घ्यायचा आहे. ओके, आता परत खालच्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा आहे पाकळीच्याच आणि दुसरी जी पाकळी आहे त्यातल्या वरचे हे जे 2 मणी दिसतात ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे.
दुसऱ्या पाकळीच्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे वरच्या दिशेने, अशा प्रकारे. कळतंय? आता इथे परत एक मणी ओवून घ्यायचा आणि दुसऱ्या इथून धागा निघालेला आहे, मणी ओवून घेतलाय. आता त्याच्या बाजूच्याच मणीतून धागा बाहेर काढायचा आहे की इथे ही दुसरी पाकळी तयार झाली. आता ह्या पाकळीच्या एका खालच्या मणीतून सुई घालून धागा बाहेर काढून दुसरी जी पाकळी आहे त्याच्या हे दोन मोती आहेत, दुसऱ्या पाकळीचे दोन मोत्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आणि इथे परत एक मणी ओवून घ्यायचा आहे आणि बाजूच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. परत नंतर काय करायचं तर खालच्या मणीतून एक, ह्याच पाकळीच्या खालच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे आणि दुसऱ्या पाकळीच्या ह्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे एक मणी होऊन असेच हे आपण जे तीन पाकळ्या केल्यात त्या उरलेल्या दोन करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल की पाकळी ही सेमच आहे आधी केलेली आणि आत्ताची दिसते ती, तर असं केलं तरी चालेल, हरकत नाही आहे. पण कसं तर हे करायला जसं आपण बाहेर केलेलं आहे तसं आत केलं तर तिकडची जागा जरा घट्ट होते, त्यामुळे आतल्या साईडला मी 4-4 मणी घालून आधी पूर्ण करून मग एक मणी घालून केलेलं आहे. तुम्हाला जर जमत असेल तर आपण बाहेरच्या जशा पाकळ्या केलेल्या आहेत तसंच आतही करू शकता. ओके, तर आता उरलेल्या दोन पाकळ्या करून घेऊया. आता ह्या वरच्या पाचही पाकळ्या तयार केलेल्या आहेत, 1 2 3 4 आणि 5. ओके, आता ही पाचवी पाकळी झाल्यानंतर जो दुसरा मणी आहे, ही जी पाकळी आहे त्यातला हा जो दुसरा मणी आहे वरचा सोडून किंवा वरचा धरून 1 2 3 तिसरा मणी आहे त्यातून धागा बाहेर आलेला आहे. तर तोच धागा आपण हे जे पाचचं सर्कल दिसतंय त्या सर्कलमधून बाहेर काढायची सुई घालून, कळलं? या सर्कलमधून सुई घालून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. इथे आता धाग्यामध्ये 4 पोपटी मणी ओवून घ्यायचे. 4 पोपटी मणी ओवून घेतल्यानंतर हे मणी बरोबर त्या सर्कलच्या इथे असे घेऊन यायचे. शेवटचा मणी सोडून द्यायचा आहे. 3 मण्यांमधून धागा बाहेर काढून हे जे 5 मण्यांचं सर्कल सुरुवातीला केलं होतं त्या सर्कलमधूनच सुई अशी वर काढायची आहे आणि धागा खेचून घ्यायचा आहे. धागा खेचून घेतल्यानंतर हे आपला धागा हा इथून आलेला आहे, बरोबर. मग ह्या धाग्याचं तोंड ज्या दिशेने असेल त्या पाकळीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. मी ह्या पाकळीतून धागा बाहेर काढून घेते. यावरच्या दोन मण्यांमधून असा धागा बाहेर काढायचा आहे. परत परत त्याच पाकळीच्या बाजूच्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढायचा आहे. धागा प्रत्येक वेळेला व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि इथे एक गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारल्यानंतर परत दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे 5 नंबरच्या मण्यांमध्ये आपण फूल तयार केलेलं आहे. बघा किती सुंदर दिसतंय हे मोगऱ्याचं फूल, अगदी मस्त भरगच्च असं दिसत आहे. तुम्ही हे करून बघा, तुम्हाला आणखीन चांगलं वाटेल हे फूल केल्यानंतर. हे मी 5 नंबरमध्ये आत्ता केलं आणि हे एक 4 नंबरमध्ये केलं होतं. बघा किती क्यूट दिसतंय ते. तर तुम्ही 4, 5 ह्या दोन्ही मण्यांमध्ये करू शकता. आणि ही दांडी जी आपण केली, ही दांडी केल्यानंतर वरतून धागा काढल्यानंतर पाकळीच्या दोन मण्यांमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे गाठ मारायची. गाठ मारल्यानंतर परत दोन मण्यांमधून धागा काढून धागा कट करायचा. ओके, म्हणजे ह्या दांडी केल्यानंतर लागलीच ह्या वरच्या दोन मण्यांमधून धागा काढून घ्यायचा आहे आणि इथेच गाठ मारायची आहे. तर मोगऱ्याची फुलं देवापुढे वाहिल्यानंतर किती सुंदर दिसत आहेत हे तुम्ही बघू शकता. ह्या मोगऱ्याच्या फुलांचा तुम्ही हारही करू शकता आणि देवाला अर्पण करू शकता, देवाच्या मूर्तीलाही घालू शकता. तर बघा किती सुंदर दिसत आहेत ही मोगऱ्याची फुलं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा मोगऱ्याच्या फुलांचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Thank you.